कालच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो होतो बॅक पार्ट कसा कट करायचा. बॅक पार्टचे मापं टाकून आपण बॅक पार्ट कट केला. आता आज आपण शिकणार आहोत बॅक पार्टमधून योकपट्टी कशी कट करायची. आता योकपट्टी ही कस्टमरच्या बस्टनुसार किंवा हाईटनुसार कट करावी लागते आणि कस्टमर किती जाड आहे किती बारीक आहे यानुसार योकपट्टी कट करावी लागते. जर कस्टमर जाड असेल तर योकपट्टीची साईज आपल्याला कमी घ्यावं लागते, 2.5 इंच घ्यावं लागते. आणि कस्टमर बारीक असेल तर मग योकपट्टीची साईज आपल्याला 3 इंचाची करावी लागते. तर आपण सुरुवात करूया योकपट्टी कशी कट करायची. योकपट्टी तयार करणे अगदी सोपं आहे, म्हणजे कस्टमरच्या मापातूनच, कस्टमरच्या ब्लाऊजची मापं जे आपण घेतलेली असतात त्यातूनच आपल्याला योकपट्टी कट करावी लागते. त्यामुळे काय होतं, ब्लाऊजचं थोडं माप इकडं तिकडं होत नाही आणि फिटिंगला व्यवस्थित बसतं. कस्टमरच्या मापानुसार ब्लाऊज हे व्यवस्थित बसतं. चला तर मग आपण योकपट्टी कट करू. तर आता हे कस्टमर थोडंसं म्हणजे हेल्दी आहे, तर त्यासाठी आपण 2.5 इंचाची योकपट्टी घेऊया आणि वरती शेप देण्यासाठी 1 इंच 2.5 इंचावर मार्किंग करून घेऊया. त्यानंतर अशी रेष ओढून घ्यायची आणि या जो 1 इंचाचा आपण स्पेस सोडला तिथून योकपट्टीला म्हणजे असा शेप द्यायचा, म्हणजे आपली 2.5 इंचाची योकपट्टी बरोबर तयार होईल. आता काय करायचं, हे योकपट्टीचं जे माप आपण घेतलेलं आहे ते वेगळ्या याच्यावर ट्रेस करायचं, सेम माप घेऊन. ट्रेसिंग व्हीलचा उपयोग यासाठी होतो. त्यानंतर योकपट्टी काढल्यानंतर आपल्याला योकपट्टी जोडण्यासाठी एक्स्ट्रा मार्जिन लागतं, असं 0.34 एक्स्ट्रा मार्जिन घेऊन घ्यायचं. त्यानंतर पट्टी कट करायची. एक्स्ट्रा मार्जिन याच्यासाठी की आपण जेव्हा ब्लाऊजला योकपट्टी जोडतो त्यावेळेस योकपट्टी कमी पडली पाहिजे आणि आपल्या ब्लाऊजचं जे माप आहे, म्हणजे आपण कसं माप घेतलेलं असतं तर ते कमी जास्त होत नाही. मग योकपट्टी कमी होते, ब्लाऊजची हाईट कमी होत जाते, त्यासाठी योकपट्टी अशी कट करायची.
त्यानंतर आता फ्रंट पार्टमध्ये योकपट्टीचं माप कट करून एक्स्ट्रा मार्जिन कसं घ्यायचं हे मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये सांगेन. धन्यवाद.